महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते माननीय संजयजी राऊत साहेब, ओमदादा, सुषमाताई, कैलास पाटील, रोहिदास रोहिदास चव्हाण, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, हा जनसंवाद दौरा अख्ख्या महाराष्ट्रात चांद्यापासून तर बांद्यापर्यंत माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा चालू आहे. आणि चांदा असेल किंवा बांदा असेल तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले. परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहेत. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे. आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय, आज या महाराष्ट्रात गद्दार लोकांचं सरकार काम करत आहे. या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कृपा केली, महाराष्ट्राला एवढे कोटी रुपये दिल्याची घोषणा परवाच्या सभेत होती, परंतु या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मागच्या दीड दोन वर्षाच्या काळात काय मिळालं हा प्रश्न महाराष्ट्रातील शेतकरी या सरकारला विचारत आहे. या तालुक्यात सुद्धा एक आमदार आहे साहेब, हे फडणवीस साहेबांच्या बहुधा पीए होते आणि आता आमदार झालेले तिथं, आणि असताना अनेक घोषणा केल्या, अनेक विषय केले आणि यांनी सांगितलं की जे मातीचे रस्ते ना याचा जनक मी आहे म्हणे. पण मला चांगलं आठवतं की पानंद रस्त्याची योजना जी मातोश्री पानंद रस्त्याची योजना नावाने आपण केली आणि त्याला मान्यता मुख्यमंत्री आपण असताना रोजगार हमीच्या मार्फत दिलेली, ही मला चांगल्या पद्धतीने आठवते. आणि मग कोणाचंही पोरग झालं तर ते आपलंच झालं म्हणायचं, याला काय अर्थ आहे का? त्याला दम लागतो. आणि तो दम उद्धवजी ठाकरे साहेबांनी पानंद रस्त्याच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता प्रशासकीय मान्यता तर बऱ्याच मिळाल्या, परंतु एकही अशा पद्धतीनं रस्ता या ठिकाणी होत नाही. या तालुक्यात जे कोणी नेतृत्व सध्या करतात फार जवळचे असं म्हणतात, पण औसा विधानसभा मतदारसंघ अजूनही विकासाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अतिशय मागे राहिलेला आहे.
या भागामध्ये अजून रुग्णालयाचा प्रश्न आहे, या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, या भागामध्ये उड्डाण पुलाचा प्रश्न आहे, या भागामध्ये फक्त गुत्तेदार मोठ्या प्रमाणावर होतात, या भागामध्ये टे-, टेंभी प्रकल्प रेंगाळलेला आहे, शेतकऱ्याच्या जमिनी तर घेतल्या पण तो शेतकऱ्याला भिकेले लावलेला आहे. आणि हा टेंभी प्रकल्प सुद्धा झाला पाहिजे. ज्यावेळेस या महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार येईल त्यावेळेस हा टेंभी प्रकल्प सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आज या सगळ्या ठिकाणी सोयाबीन उत्पादक हा भाग मोठ्या प्रमाणावर आहे. आपलं सरकार असताना सोयाबीन संशोधन केंद्र इथं व्हावं म्हणून आपले संतोष सोमवंशी त्यावेळेचे जिल्हा प्रमुख यांनी मागणी केली होती, आपण तशी मान्यता सुद्धा दिली होती. आज हा सोयाबीन संशोधनाचा प्रकल्प परळीला नेण्याचा प्रयत्न होतोय. खऱ्या अर्थानं सोयाबीन आपल्याकडे जास्त पिकत असताना याचं संशोधन तिकडं होतंय, पण या सोयाबीनची स्थिती काय, या प्रकारे कापसाची स्थिती काय, ही जर स्थिती बघितली तर आज या सोयाबीनात सुद्धा जर बघायला गेलं तर निर्यात शुल्क आणि आयात शुल्कामध्ये कमालीच्या पद्धतीनं बेफामपणा हे सरकार करत आहे. या सरकार मोदी सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचं भलं होईल म्हटलं जात होतं, परंतु आज चार पाट आपल्या पद्धतीनं आयात वाढलेली आहे, निर्यातीवर बंदी आहे, कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे, कापसाची निर्यात झाली पाहिजे तर कापूस आयात केला जातो आणि शेतकऱ्याचं धोरण ज्या पद्धतीनं धरसोड धोरण ठेवलं जात आहे. आज कापसाचा भाव काय, काय कापसाचा भाव, कापसाचा भाव काय, पाच साडेपाच हजार कापसाचा भाव आहे. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, दहा हजार अकरा हजार रुपये पण कापसाचा भाव गेला होता. पंतप्रधान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये देण्याची सरकार घोषणा करतं, सहा हजार रुपये देतं, पण आपल्याला हे लक्षात येत नाही की सहा हजार रुपये आपल्या खिशातून कधी काढले जातात. जो कापूस अकरा हजार बारा हजार रुपयाला होता आज तो पाच हजार साडेपाच हजाराला चाललेला आहे आणि एका क्विंटल मध्येच आपल्या खिशातून सहा हजार साडेसहा हजार रुपये काढून घेतले जातात. आणि म्हणजे शेतकरी विरोधी सरकार या महाराष्ट्रात आहे, शेतकरी विरोधात सरकार या देशात आहे, गुंडाराज निर्माण करणारं सरकार या राज्यात आहे. दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या मारल्या जातात आणि असं राज्य येणाऱ्या काळात निश्चित परिवर्तन होणार आहे आणि हे परिवर्तन उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. आणि धाराशिव हा मतदारसंघ औसा या धाराशिवमध्ये येत असताना ओमराजे सारखा एक तरुण तडफदार आपला खासदार आहे, एक सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ओ देणार आहे, दिवस असो रात्र असो त्याच्या मदतीसाठी धावणार आहे ओमराजे सारखा खासदार आहे. आणि म्हणून येणार का दिल्ली असो की मुंबई असो ही शिवसेनेचीच राहणार, उद्धव साहेबांचीच राहणार आणि राहत असताना औसा सुद्धा मागे राहू नये अशा प्रकारचा संकल्प आपण करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.